टर्ममध्येच जास्त कॅपॅसिटी मागून घेतलेली आहे आणि ती आम्हाला आमच्या या सेकंड टर्ममध्ये करून घ्यायची आहे की ज्याच्यामुळे आमच्या पालघरच्या जनतेला जास्त पाणी मिळेल. त्याच्याबरोबरच त्यांचा हा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळे त्यांचं फिरणं घराघरात आहे. अगदी म्हणायला गेलं ना तर घरात खूप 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 लक्ष आहे.
म्हणजे पालघरवर विशेष लक्ष आहे. आपण आता पालघरमध्ये उपस्थित आहोत, वॉर्ड क्रमांक 13 मध्ये. महिलांच्या समस्या पालघरमध्ये वाढत असल्या, महिलांना काय हवंय, नेमकं त्यांचे मुद्दे काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. वॉर्ड क्रमांक 13 मधून शिवसेना शिंदे गटातर्फे शिल्पा अमर वाजपेयी ह्या ठिकाणी उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. त्या माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत आधीच्या टर्ममध्ये आणि पुन्हा एकदा त्यांना आता शिवसेनेने संधी दिलेली आहे. जाणून घेऊया त्यांच्यावर काय म्हणणं आहे. आधीच्या कार्यकाळामध्ये, नमस्कार मॅडम, पहिलं तर आधीच्या कार्यकाळामध्ये अशी कोणती कामं आहेत जी तुम्हाला वाटतंय की प्रलंबित आहेत आणि ती आत्ताच्या कार्यकाळामध्ये तुम्ही करू शकता?
आमचा जो पाण्याचा प्रश्न होता खूप मोठा प्रश्न आहे इथे, कारण आमची 26 गाव योजना जी होती त्यामुळे आमच्या पालघरच्या जनतेला पाणी कमी मिळत होतं आणि बाहेरच्या गावांना पाणी जास्त मिळतंय. तर त्यासाठी आम्ही मागच्या आमच्या या फर्स्ट टर्ममध्येच जास्त कॅपॅसिटी मागून घेतलेली आहे आणि ती आम्हाला आमच्या या सेकंड टर्ममध्ये करून घ्यायची आहे की ज्याच्यामुळे आमच्या पालघरच्या जनतेला जास्त पाणी मिळेल. कारण आमच्या इथूनच जर का पाणी सगळीकडे जात आहे तर पालघरच्या जनतेने का त्याचा जास्त वापर करू नये.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला ही सर्वात समस्या मोठी जी आहे ती आधी सोडवायची आहे. कारण जसं महिलांना सर्व त्याच्यानेच करायचं असतं आणि प्रत्येक घरगुती किंवा गृहिणी ज्या आहेत त्यांची कंप्लेंट फर्स्ट हीच असते की आम्हाला पाणी हवं. मग त्यामुळे आम्ही आमच्या सेकंड टर्ममध्ये सर्वात आधी हा पाण्याचा जो मोठा प्रश्न आहे तो मार्गी लावायला बघणार आहोत.
लाडकी बहीण योजना त्याबद्दल सगळ्या महाराष्ट्राला आज माहिती आहे आणि एकनाथ शिंदेची ती संकल्पना होती आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये ही योजना पुढे आली.
हो हो,
लाडकी बहीण म्हटल्यावर प्रत्येक महिलेची कुठेतरी जबाबदारी आहे, ती एक उमेदवार म्हणून आज तुमच्यापर्यंत आलेली आहे.
नक्कीच,
तर ह्या महिलांसाठी, आता तुमच्या वॉर्डातल्या महिलांसाठी विशेषतः अशी कोणतीही सोय तुम्हाला करायची की त्यांना त्यांच्या परिसरामध्ये त्रास होऊ नये?
बरोबर. बऱ्याच आमचा म्हणजे थोडेसे जे चाळ वगैरे असे आहेत जिथे टॉयलेटची वगैरे सोय नाही आहे, तर तिकडे आम्हाला ते बांधून द्यायचे. आमच्या इथे आठवडी बाजार होतो, शुक्रवारी असतो तो, आणि तिथे पूर्ण आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या भाजी विकायला वगैरे येतात, तर त्यांच्यासाठी आम्हाला एक शौचालय चांगलं बांधून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. जागा कुठे मिळतीये का ह्याच्या शोधात आहोत. मग ते एक प्रायोरिटीवर करायचं आहे. आणि त्याचबरोबर महिला सशक्तीकरण करण्यासाठी त्यांचे आणखीन बचत गट तयार करून त्यांना स्वयंरोजगार काय निर्मित करू शकतो ह्याकडे आमचं लक्ष जास्त असेल.
बरोबर. मॅडम, जसं की आता एकनाथ शिंदेची आता सभा झालेली आहे, तर वातावरणामध्ये कसा बदल घडलाय त्यांच्या सभेनंतर?
हो, त्यांच्या साहेबांबद्दल काय सांगायचं, तुम्हाला तर माहितीच आहे. साहेबांचं बोलणं म्हणजे एकदम प्रभावी आहे आणि त्याच्यानंतर खरोखरच आम्हाला सुद्धा सगळ्यांना असा खूप अभिमान वाटतो की आम्ही त्यांच्या सेनेचे कार्यकर्ते आहोत. त्यांनी एक तेव्हा सांगितलं होतं सभेमध्ये की इथल्या पालघरच्या नागरिकांसाठी आम्हाला एक नाट्यगृह हवंय आणि ही सर्वात मोठी, म्हणजे तसं बघायला गेलं तर छोटी पण आमच्यासाठी मोठी एक त्यांनी लक्ष दिलेलं आहे त्या बाबतीत. आणि त्याच्याबरोबरच त्यांचा हा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळे त्यांचं फिरणं घराघरात आहे. अगदी म्हणायला गेलं ना तर घरात खूप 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 लक्ष आहे.
म्हणजे पालघरवर विशेष लक्ष आहे.
म्हणजे ते जेव्हा हे नव्हते, सीएम नव्हते, तेव्हा सुद्धा ते कायम इकडे यायचे आणि घराघरात पोचलेले आहेत साहेब. त्याच्यामुळे इथे शिवसेनेचा जोर आहेच आणि असायलाच हवा.
शेवटचा प्रश्न, महिलांसाठी काय संदेश द्याल? आज जर तुम्ही राजकारणात आहात, काय विशेष संदेश द्याल?
महिलांनी स्वतःला बाहेर काढायला हवंय. अजूनही महिलांनी स्वतःसाठी स्ट्रगल करायला हवाय, कारण आपण जेव्हा बाहेर पडू तेव्हाच आपल्याला जे अचीव करायचं आहे ना ते होऊ शकतं. मी सुद्धा साधी गृहिणी होते, पण जेव्हा कार्य ह्याच्यामध्ये आले तेव्हापासूनच लक्षात यायला लागलं की आपण आपल्याला प्रूव्ह करायला पाहिजे. आणि प्रत्येक महिलेसाठी मला हेच वाटतं की घर, संसार, घर, चूल हे सगळं आपण करायचंच, पण त्याबरोबर आपण आपलं अस्तित्व सिद्ध करायचं.
नक्कीच. जसं की आपल्याला माहिती आहे की एकनाथ शिंदेजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील पालघरमध्ये सततचे दौरे मंत्री असताना आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील पालघरवर विशेष लक्ष. आज महिला उमेदवारांशी आपण बोललो, कशा प्रकारे महिलांसाठी काहीतरी करायची इच्छा मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेद्वारे होती, तसंच महिला उमेदवारांची देखील आहे. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या नगराध्यक्ष निवडणुकांमध्ये पाहण्यासारखं असेल येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष कोणाचा बसतो, पण त्याचबरोबर शिंदे गटाच्या ज्या महिला उमेदवार आहेत त्यांना इथे लाडकी बहीण योजनेप्रमाणे कशा प्रकारे जनता किती पसंती देते. धन्यवाद.